आस लागली तुझ्या दर्शनाची, तुला डोळे भरून पाहण्याची, कधी उजाडेल ती सोनेरी पहाट, गणराया तुझ्या आगमनाची. बाप्पाच्या आगमनासाठी आम्ही सर्वच जण उत्सुक आहोत. गणगणगणात बोते सर्वांना. विद्येची देवता, लहान मुलांचा बाप्पा अतिशय लाडका. त्याच्या आगमनाची सारेच आतुरतेने वाट पाहत असतात. आम्हीही आतुर आहोत आमच्या बाप्पाच्या आगमनासाठी. बाप्पाचे आगमन हे अतिशय जल्लोषात व्हायला हवे आणि म्हणून लहान मुलांचा जल्लोष हा थोडा काही वेगळाच असतो आणि या जल्लोषातच आमच्या बाप्पांच्या आगमनाची तयारी सुरू झाली. बाप्पाच्या सजावटीसाठी बाप्पाच्या कानामध्ये भीकबाळी घालायची आहे. त्यासाठी राखीमध्ये असणारे जे काही मणी आहेत त्या मण्यांचा वापर करून क्षितिजा या ठिकाणी भीकबाळी बाप्पासाठी तयार करत आहे. गणपती बाप्पा
आतमध्ये घे, आतमध्ये घे.
मोरया.
मंगल मूर्ती मोरया.
टाक टाक टाक.
आला रे आला, गणपती आला,
गणपती आला. गणपती बाप्पा.
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
भाद्रपद महिन्यातील विनायक चतुर्थीपासून गणेशोत्सवाला सुरुवात होते आणि त्या दिवशी बाप्पाच्या मूर्तीची घरोघरी स्थापना होते. अगदी 10 दिवस घरामध्ये चैतन्य आणि प्रसन्न आल्हाददायक वातावरण निर्माण होत असते. बाप्पा आला माझ्या दारी, बाप्पा आला माझ्या दारी, शोभा आली माझ्या घरी. संकट घे देवा तू सामावून, संकट घे देवा तू सामावून, आशीर्वाद दे भरभरून, आशीर्वाद दे भरभरून. गणपती बाप्पा, जगातील सर्व दुर्बुद्धीचा विनाश करण्यासाठी तुझ्या पुढे आम्ही साकड घालत आहोत.
बाप्पा, या जगातील प्रत्येकाच्या आयुष्यात सुखशांती, समृद्धी, धनधान्य, वैभव येऊ दे. तुझा भरभरून आशीर्वाद प्रत्येकाला मिळू दे, हीच आजच्या दिवशी तुझ्या चरणी प्रार्थना करते. भरभरून तुझा आशीर्वाद मागते. सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.